जेव्हा पक्ष आणला, संघटना या ठिकाणी आणली, शिवसेना प्रमुखांना विनंती केली आणि पक्षाची स्थापना या ठिकाणी जेव्हा केली, त्या टायमाला काही कार्यकर्ते किंवा इथलचे असलेले नेते हे असं म्हणायचे, काय चार पोरं आलेले, चार पोरं आलेले, झेंडा घेऊन फिरायला लागलेले आणि काय यांचं खरं? इतके मोठाले नेते त्या काळामध्ये होते, त्या नेत्यासमोर आमची उंची तर नव्हतीच नव्हती, परंतु आम्ही असलेले फाटके कार्यकर्ते, त्यांना असं वाटायचं की हे पोरं काय करणार आहे, 2 दिवसाचे आहे, राजकारण हे आम्हीच केलं पाहिजे असं त्या लोकांचं मत राहायचं. आणि मग त्यांच्यामध्ये त्यांच्या बरोबर काम कसं करायचं, कसं पुढे जायचं, हे सगळा प्रश्नच होता. बरं, असंही नाही काही की घरच्यांचा सपोर्ट होता. घरचे म्हणायचे की रिकामा धंदा करतो कशासाठी, रोज काहीतरी मोर्चा काढायचं, काहीतरी आंदोलन करायचं. सगळ्यात मोठी दंगल पहिले या शहरात जेव्हा झाली ना, त्या टायमाला शहर अक्षरशः 8 दिवस पेटत पेटत होतं. पोलीस आम्हाला शोधत होते, कोण संजय शिरसाट, कोण तो सुभाष पाटील, कोण ते आणखीन इतर कार्यकर्ते, जे जे पॉम्पलेटवर नाव लिहिलेलं होतं ना, ते सगळ्याला शोधत होते. पदमपुऱ्यात आले, मी जिथं राहत होतो त्या ठिकाणी आले. एक पोलीसवाला आला, मला म्हणतो इकडे ये. गेलो त्याच्याकडे, संजय शिरसाट कुठं राहतो सांग. म्हणजे आमची ओळखच नव्हती. तो पोलीसवाला मला विचारतो संजय शिरसाट कुठं राहतो. मी पण शहाणा, मी म्हणलं त्या पलीकडच्या गल्लीत राहतो. आणि तिथून जे पळालो, म्हणलं पुढे जाऊन एखाद्याला विचारलं आणि त्यांनी जर सांगितलं की तोच संजय शिरसाट आहे, तर चिडून पोलीसवाला आणखीन 2 दंडे मारेल. या अवस्थेमध्ये जेव्हा पक्षामध्ये काम करायला लागलो, 8-8 दिवस घर सोडून राहायचं. दंगली तुम्हाला माहिती आहे, त्या टायमाला 85 ते 88च्या दरम्यान या शहरामध्ये 26 दंगली झाल्या. 26 दंगली तुम्हाला माहिती कशा झाल्या? एक हवा जरी आली की तिकडे एकाने चाकू मारलाय तर अख्खं शहर बंद व्हायचं आणि कोण कुणाला लुटायचं, कोण कुणाला मारायचं काहीच कळत नव्हतं. लोक 2-2 3-3 दिवस, जे वयस्कर लोक तुम्हाला माहिती, 2-2 3-3 दिवस हे शहर बंद असायचं.
त्याच्यातून निर्माण झालेली ही संघटना जेव्हा प्रत्युत्तर द्यायला लागली, जे लोक या ठिकाणी दादागिरी करत होते, गांजा विकत होते, चरस विकत होते, मटक्याचे अड्डे चालवत होते आणि रस्त्याने चालणाऱ्या माणसाला छेडत होते, त्यांच्यावर जेव्हा आम्ही प्रति हल्ला करायला सुरुवात केली, आज शहरामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती, आज महिला भगिनी असेल, पुरुष असून द्या, बिंदास फिरू शकतात. आता आता कोणी अडवणार आहे का? आता कोणी अडवू शकत नाही. अडवलं तर त्याला आपण आडवं करू शकतो, एवढी ताकद आपण निर्माण केलेली आहे. दोष काय राहायचा? गावाकडून आलेला शेतकरी तो बस स्टँडवर उतरला का त्याचा धोतर ओढायचे, त्याची टोपी पाडायचे, मुलगी एखादी रस्त्याने चालली की त्याला छेडायचे.
खऱ्या अर्थाने मला वाटतं एक आनंदाची या ठिकाणी बाब आहे. उपस्थित मान्यवर या ठिकाणी माझे मित्र विकासजी जैन साहेब आहेत, युवा सेनेच्या युवा आमच्या भगिनी महिला का युवा कार्यकारिणीच्या महाराष्ट्र राज्याच्या सदस्या हर्षदाताई शिरसाट, त्याचप्रमाणे विजय वाघचौरे, मनगटेजी, विशालजी गायके आणि आशिष शेंडगे आणि त्यांचे सर्व सहकारी, आणि विशेष म्हणजे आशिषवर प्रेम करणारे आपण सर्वजण. मला वाटतं आशिष, आता तुझं भवितव्य या ठिकाणी उज्ज्वल दिसतंय. खऱ्या अर्थाने इतकी जनता तुझं या ठिकाणी तुझ्यावर प्रेम करणारी आहे आणि त्यांच्या उपस्थितीत तू प्रवेश करतोय आणि थाप कोणाची तुझ्या पाठीवर आहे? संजय शिरसाट साहेबांची, ज्यांनी कधी मागं वळून बघितलं नाही राजकारणात आणि ज्यांनी या ठिकाणी अन्यायाविरुद्ध लढा देऊन आज सत्ता पालट केली, परिवर्तन घडवलं, तेच परिवर्तन मला वाटतं संजय शिरसाट साहेबांचा आदर्श घेऊन तुम्ही या ठिकाणी करणार आहात, म्हणून तुम्हाला या ठिकाणी मनापासून मी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय शिवसेने
हृदयाचे एक हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना नमन. युगानुयुगानंतर एक कोहिनूर हिऱ्यासारखा जन्माला येणारं व्यक्तिमत्व म्हणजे आनंद दिघे साहेब. इतिहास सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी असा स्वाभिमानाचा बंड पुकारणारे लढवय्या सिंह म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. या स्वाभिमानाच्या उठावातील सिंहाचा वाटा उचलणारे माझे आदरणीय साहेब शिरसाट साहेब. साहेब, माझं नाव आशिष. खरं सांगायचं तर हे भाषण वगैरे मला काही जमत नाही. मी नवीन कार्यकर्ता आहे साहेब. आज मला वाटतं की 23/11/2024ला तुम्ही आमदार म्हणून निवडून आलात. ही सर्वप्रथम माझी तुम्हाला भेट होती. मी एअरपोर्टला भेटलो होतो आणि त्या दिवशी मी मनामध्ये विचार केला होता, मी काम करेन तर शिरसाट साहेबांच्या हाताखाली काम करेन आणि शिवसेनेमध्ये भव्य असा पक्षप्रवेश सोहळा मी माझ्या वार्डामध्ये ठेवेन, असा मी निर्णय घेतला होता.
पण आज पक्षप्रवेश सोहळा माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की असं जिल्ह्यात, शहरात कार्य भारतभर आपल्या खऱ्या शिवसेनेची लहर असताना माझ्या वार्डात एकही शिवसेनेचा कार्यकर्ता नाहीये, एकही शिवसेनेचा कार्यकर्ता नाही साहेब माझ्या वार्डात. आणि हे वारंवार मी ताईला, तुम्हाला सांगत आलेलो आहे. आणि मला आठवतं साहेब, जेव्हा पहिल्यांदा तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणून निवडून आला, निवड झाली होती, तर मी असा पहिला कॅबिनेट मंत्री बघितलेला आहे सर महाराष्ट्रामध्ये की ज्याने एक सामान्य कार्यकर्त्याला 15 मिनिटं वेळ एअरपोर्टवर दिलेला आहे आणि माझ्या समस्या ऐकून घेतलेल्या आहे आणि मला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद साहेब. आज खरं म्हटलं तर ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन माझ्या पक्षप्रवेशाला आले, आपल्या पक्षामध्ये मला तुम्ही सामील करून घेतलं आणि मला इथून पुढे वाटतं की तुमचे माझे पाठीवर थाप राहील आणि तुमचा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहील आणि ही शिवसेना मी वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. घराघरापर्यंत युवा पोहोचवण्याचं मी कार्य करेल. रामनगरमध्ये नाही साहेब, इथून पुढे जो पण वार्ड असेल त्यामध्ये मी शिवसेना आणि युवा सेना वाढवण्याचं कार्य करेल. तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इतर मान्यवरांचे देखील धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.